मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटी इथे उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ धर्माबाद सकल शहर मराठा समाजाच्या वतीने बंद आवाहन करण्यात आले होते. त्यास उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवत व्यापाऱ्यांनी गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी कडकडीत बंद ठेवला. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी राज्य सरकारने काढलेल्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करण्यात यावे आणि विशेष अधिवेशन बोलवावे या मागणीसाठी धर्माबाद व्यापाऱ्यांनी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून जरांगेंना जाहीर पाठिंबा दिलाय. सकाळपासूनच शहरातील बाजारपेठा बंद करून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आरक्षणाचा अध्यादेश काढण्यासाठी जोरदार घोषणा देण्यात आल्या आणि टायर पेटवून संताप व्यक्त करण्यात आला. मराठा बांधवांनी तहसीलदारांना विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. सध्या शालेय परीक्षेचा काळ असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शाळा सुरू ठेवण्यात आल्या होत्या. तसेच दवाखाने, मेडिकल, पेट्रोल पंप आदी जीवनावश्यक बाबी वगळता सर्वच दुकानं दिवसभर बंद होते. त्यामुळे बाजारपेठेत शुकशुकाट दिसून येत होता. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक अभिजित शिंदे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Shivshahi News प्रतिनिधी नारायण सोनटक्के, धर्माबाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.